कुठल्याही घटनेला लक्ष्मण हाकेचं नाव. मला वाटतं ह्यांचं काहीतरी बिघडलंय, स्क्रू ढिला झालाय त्या अमोल मिटकरीचा, अक्षरशः स्क्रू ढिला झालाय. एका बाजूला म्हणतो याची लायकी नाही, दुसऱ्या बाजूला म्हणतो की उमेदवार. अरे उमेदवार, त्यामुळं कुछ तो दया दाल में काला है, गडबड आहे. त्या अजितदादाला अख्खी पिलावळ माझ्यावर सोडावी लागलेली आहे. पण आम्हाला दुजाभाव का? आमच्या बाबतीमध्ये निर्णय घेताना, निधी देताना तुमच्या हाताला लखवा मारलाय का अजितदादा पवार? काय नक्की प्रॉब्लेम आहे तुमचा? तुम्ही आर्थिक नियोजनासाठी तुम्ही काम करताय उपमुख्यमंत्री पदावर. गावगाड्यातला जो शोषित आहे, वंचित आहे, पीडित आहे, ज्याच्या लेकरा बाळांना शिक्षण घेता येत नाही, त्या लोकांना आम्ही स्कॉलरशिप मागतोय आणि तुम्ही भुरटे गर्दुल्ले, ज्याला गावात हुंगत नाहीत कोणी, अशी माणसं माझ्यावर सोडताय तुम्ही. अजितदादा पवार कोणाच्या रिचार्जवर चालतो? काकांच्या ना, माननीय शरदचंद्रजी पवारांच्या रिचार्जवर अजितदादा पवार चालतात ना आजपर्यंत.
पवारांवर टीका केल्यानंतर राष्ट्रवादीचे अमोल मीटकरी असतील किंवा सूरज चव्हाण असतील यांच्याकडनं दररोज तुमच्यावर टीका होते. आज एक ऑडिओ क्लिप देखील त्यांनी सोशल माध्यमावर टाकली, तुमचा आणि एका तालुका अध्यक्षाचा तो वार्तालाप होते, काय सांगणार?
हे बघा, Maharashtra मध्ये आम्ही 12-13 ठिकाणी, 14 ठिकाणी आम्ही आमचे उमेदवार उभे केले होते आणि उर्वरित ठिकाणी आम्ही महायुतीच्या उमेदवारांना जाहीर पाठिंबा दिलेला होता. माननीय देवेंद्रजी फडणवीस यांचं नाव घेऊन आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांच्यावर विश्वास करून आम्ही त्यांना पाठिंबा देत आहोत, ही आमची जाहीर भूमिका होती आणि आमचे जे उमेदवार होते त्या उमेदवारांचा आम्ही प्रचार केला होता. ही भूमिका काय नवीन नाही. त्यामुळे त्या ऑडिओ क्लिपमध्ये बोलतंय कोण आणि माघार घेतलेल्या माणसाबरोबर कशी मॅनेजमेंट होऊ शकते? हे बघा, हा त्या ऑडिओ क्लिपबद्दल बोलायचं म्हटलं, या माणसानं पहिल्यांदा जी प्रेस घेतली ती Lakshmanhake यांची अवकात सांगण्यासाठी घेतली. याला एवढी मतं पडलेत, इथं एवढी मतं पडलेत, इथं एवढी मतं पडलेत, याची ही लायकी, अशा पद्धतीची प्रेस घेतली. ठीक आहे, लक्ष्मण हाकेची अवकात नव्हती. आणि आत्ता परत म्हणतोय की यानं भोकरमध्ये उमेदवार मॅनेज केला, यानं लोहा कंधारमध्ये उमेदवार मॅनेज केला, यानं अमुक ठिकाणी उमेदवार मॅनेज केला. मी आता पुढची क्लिप पाठवणार आहे. एका बाजूला म्हणतो याची अवकात नाही आणि दुसऱ्या बाजूला म्हणतो की हा उमेदवार मॅनेज करतो किंवा निकालावर परिणाम करतो. आणि परत काहीतरी म्हणाला की अशोकराव चव्हाणांच्या मुलीसाठी यानं उमेदवार मॅनेज केला. अरे लक्ष्मण हाकेला तू एका बाजूला म्हणतो की याची अवकात नाही आणि दुसऱ्या बाजूला म्हणतो की Maharashtra च्या माजी मुख्यमंत्र्याच्या मुलीसाठी यानं काम केलं. तू नक्की काय बोलतोयस?
तुझ्या डोक्यावर बावचळलाय का तू? अजितदादा पवार, तुमचा हा माणूस बावचळलाय, त्याला सूचना झाले काय करायचं. आम्ही अजितदादा पवारांना सवाल विचारतोय की ओबीसीच्या मुलांना वसतिगृह देणार का नाही? आम्ही अजितदादा पवारांना सवाल विचारतोय की महाज्योतीला निधी देताना तुम्ही हात आकडता का घेता? आम्ही अजितदादा पवारांना सवाल विचारतोय की आमच्या 50 ते 60% ओबीसींना तुम्ही बजेटरी तरतूद का देत नाही? आम्ही सवाल हा विचारतोय की अजितदादा पवार गेल्या कित्येक वर्षापासून, 20 वर्षापासून या Maharashtra चा अर्थमंत्री आहे. सामाजिक न्यायाच्या बाबतीमध्ये हा माणूस नेहमी दुजाभाव करतोय. या प्रश्नावर उत्तर ना चव्हाण देतो ना मिटकरी देतो. कितीतरी एक पलटण लावले अख्खी त्यांनी माझ्या पाठीमागं. काय व्हिडिओ टाकतायत, काय फोटो टाकतायत, पर्सनल अटॅक. ही या राष्ट्रवादीची वैचारिक दिवाळखोरी आहे. ह्यांना आचार विचार अजिबात नाही. त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस, आता कोणता काँग्रेस, कोणती काँग्रेस आणि ह्यांची काय विचारधारा आणि ह्यांनी कशावर बोलायला पाहिजे हे खरं तर.